नमस्कार, Manisha's Secret Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी घेऊन आले आहे एक वेगळी मेथीची रेसिपी, मेथीच्या भाजीची. तर खूप छान आणि टेस्टी भाजी बनवणार आहे मी आज. कोणीही नसेल खाल्ली अशी ही मेथीच्या भाजीची भा मेथीच्या भाजीची भाजी. तर लहान मुलांना भाजीपाला खाण्याला खूप कंटाळा येतो, तर ते लहानपासून मोठ्यांपर्यंत सर्व ही भाजी आवडीने खातील. तर त्यासाठी मी इथे मेथीची भाजी चिरून आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. या पद्धतीने तुम्हाला सुद्धा चिरून घ्यायची आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने बारीकही चिरू शकता. त्यानंतर मी इथे यामध्ये लसण घालणार आहे. लसण आणि मी लसण आणि थोडंसं जिरे ठेचून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता या पद्धतीने. कांदा, दोन मीडियम आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहे मी आणि हिरवी मिरची घेतलेली आहे लाल, म्हणजे फ्रेश लाल मिरची आहे ही हिरवी, म्हणजे सॉरी ताजी लाल मिरची आहे, वाळलेली नाही घेतलेली मी. तर या पद्धतीने चिरून घ्यायची आहे, बारीक चिरून घेतलेली आहे मी. त्यानंतर मी इथे ओवा घे घेतलेला आहे. तर ओवा हा थोडासा घालायचा आहे, अर्धा टीस्पून घालायचा आहे. त्यानंतर हळद घालायची आहे, अर्धा चमचा हळद आणि थोडंसं तिखट घालायचं आहे, कारण आपण हिरव्या मिरच्या घातलेल्या असल्यामुळे त्यामध्ये जास्त तिखट नाही घालायचं. तर अर्धा चमचा तिखट घालते मी, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त वापरू शकता. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे यामध्ये. आणि आता मी इथे यामध्ये बेसन घालणार आहे, बेसनसुद्धा घालायचं आहे आपल्याला. तर बेसन जास्त नाही घ्यायचं आहे, थोडंसंच घ्यायचं आहे. फक्त मेथीची भाजी ही थोडीशी बेसनाला चिटकली पाहिजे एवढं बेसन घ्यायचं आहे फक्त, जास्त बेसन नाही वापरायचं. आणि आता ही पाणी घालून मी भिजून घेणार आहे. पीठ भिजून झालेलं आहे, अगदी कमीत कमी बेसनामध्ये भिजवायचं आहे. आणि यामध्ये रवासुद्धा वापरू शकता, पण मी नाही वापरते. क्रिप्सी होतात हे छान, पण वाफून आता आपण हे वाफून घेण्याची तयारी करायची आपल्याला. तर मी इथे त्याची वड्या करून घेणार आहे. आपण ज्या पद्धतीने गोळे बनवून घेतो पिठाचे छोटे छोटे, त्या पद्धतीने आपल्याला हे याचे गोळे करून घ्यायचे आहे. आपण याचे गोळे करून घेऊयात. या पद्धतीने मी भिजवलेल्या पिठाचे गोळे करून इडली पात्रामध्ये ठेवून घेतलेले आहे. आणि इडली पात्राच्या कढाईमध्ये सुद्धा पाणी गरम करायला ठेवलेले आहे. पाणी गरम झालेले आहे आणि पाणी गरम झाल्याच्या नंतर आपल्याला हे वाफवायला ठेवून द्यायचे आहे या पद्धतीने.
तुम्ही बघू शकता मी या पद्धतीने वाफवायला ठेवून दिलेले आहे आणि झाकण ठेवून दहा मिनिटं याला वाफवून घेणार आहे. मेथीच्या भाजीचे गोळे शिजतायत तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. तर यामध्ये एकदम सोपी पद्धत आहे. मी शेंगदाणे घेतलेले आहे आणि खोबरं, यामध्ये काहीच नाही घालायचं आहे. शेंगदाणे आणि खोबरं हे पेस्ट म्हणजे ब पूड करून घ्यायची आपल्याला, पाणी न घालता बारीक करून घ्यायचं आहे. फाईन म्हणजे मसाल्यासारखं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. चला तर आता आपण मिक्सर जारमध्ये बारीक करून घेऊयात. दहा मिनिटानंतर आपण चेक करूयात आपले वाफवले आहेत की नाही मेथीचे गोळे. तर आपण चाकूच्या सहाय्याने चेक करूयात, छान झालेले आहेत. दहा मिनिटानंतर हे वाफवल्या जातात. मीडियम मीडियम गॅसवरच आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. आणि आपण आता असेच यामध्येच आपण आता हे थंड करून घेणार आहोत. असेच म्हणजे जे राहिलेली कसर आहे ती सुद्धा पूर्ण होऊन जाईल. तर हे फोडणी देईपर्यंत आपण हे असेच बंद ठेवून घेणार आहोत. तुम्ही आता कमी असल्यामुळे तो खाली लागलेला आहे, पण मी खूप बारीक फिरून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान बारीक झालेला आहे शेंगदाणे आणि खोबरं. तर यामध्ये तेल असल्यामुळे हे एकदम भगरा भगरा नाही झालेलं आहे, तेलामुळे ते गोळा झालेला आहे, पण हे अगदी बारीक झालेलं आहे. तर आपण आता फोडणीची तयारी करून घेऊया. तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि नेहमीप्रमाणेच तेल गरम झाल्याच्या नंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचे. आणि मी इथे एक मीडियम आकाराचा कांदा आणि लसण खुडून घेतलेला आहे. या पद्धतीने तुम्ही पण खुडूनच घ्यायचा, ठेचला ना ठेचून नाही घ्यायचा. काही भाज्यांमध्ये लसण हा ठेचून छान लागतो, तर काही भाज्यांमध्ये लसण हा खुडलेलाच चव येते. आणि थोडासा गॅसची फ्लेम कमी करून घेतलेलीच आहे आपण. आणि आता बारीक करून घेतलेला टोमॅटो घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी एकदम फाईन चॉप करून घेतलेला आहे टोमॅटोला. तर टोमॅटो आपल्याला लगेचच घालायचा आहे.
कारण जो लसूण खुडून घेतलेला होता तो लगेचच करपला जाईल, त्यामुळे टोमॅटोमुळे ते जळणार नाही. आणि आता आपण मसाले घालून घेणार आहोत त्याच्यात वन बाय वन. अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि एक चमचा तिखट घालायचा आहे, चवीनुसार घालायचं आहे तिखट, तुम्ही कमी जास्त सुद्धा घालू शकता. आणि चवीनुसार घालायचं आहे आणि मसाला पण घालायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जो कोणताही तुम्हाला मसाला आवडत असेल तो मसाला तुम्ही यामध्ये वापरू शकता. तर मी इथे चिकन ग्रेव्ही मसाला आहे हा सुहानाचा, तो घालते मी, तो घालायचा आहे. तर मसाला तळेपर्यंत गॅसची फ्लेम वाढवायची नाही, छान अगदी तळून घ्यायचं आहे. आणि हे तळून झाल्याच्या नंतर आपल्याला आपण जो मसाला काढून घेतलेला होता मिक्सरमध्ये, शेंगदाणे आणि शेंगदाणे आणि खोबरं, तर हे घालायचं आहे यामध्ये. छान अगदी हलवून घ्यायचं आहे. तेला गॅसची फ्लेम वाढवायची आणि नंतर आता थोडंसं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आता लगभग मसाला हा तळून झालेला आहे. तर यामध्ये पाणी घालून आपल्याला मसाल्याचं तेल सुटेपर्यंत मसाला हा तळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता खोबरं आणि जे शेंगदाणे आहे त्यामध्ये ऑलरेडी तेल असल्यामुळे याला फेस येतोय तेलाचा. तर यामध्ये पाणी घालून घेणार आहे मी आता. पाणी अगदी थोडंच घालायचं आहे, जास्त नाही घालायचं, एक कपभर किंवा अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. आणि छान अगदी तेलाचा तवंग येईपर्यंत कमी गॅसवर आपल्याला मसाला हा शिजून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम बंद कमी करून मी हा मसाला शिजू देणार आहे तेलाचा तवंग येईपर्यंत. मसाला बघूयात आपण, तेलाचा तवंग आलाय का नाही तर.
तर बघू शकता तुम्ही, खूप छान अगदी तेलाचा तवंग आलेला आहे भाजीला. कमीत कमी तेलामध्ये भाजीला म्हणजे मसाल्याला खूप छान तेलवरती सुटलेला आहे मसाल्याला. आणि जे टोमॅटो आपण चिरून टाकलेलं होतं ते सुद्धा एकजीव झालेलं आहे, दिसत नाहीये टोमॅटो घातलं आहे का नाही मसाल्यामध्ये. तर या पद्धतीनेच तुम्हा बारीक चिरूनच घ्यायचं आहे टोमॅटो जेव्हाही तुम्ही अशा भाज्यांमध्ये वापरणार, त्यामुळे आपल्याला पेस्ट करण्याची सुद्धा गरज नाही पडणार. तर मी साईडला पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेले होते, तर गरम झालेलं पाणी यामध्ये मी घालून घेणार आहे. गरमच पाणी भाजीमध्ये वापरायचं आहे, कारण जेव्हाही आपण अशा तर्री मसाल्याच्या भाज्या बनवतो त्यामध्ये कोमट पाणी करून घ्यायचं आहे कधी थोडं गरम, कारण भाजीला तर्री खूप छान येते. आणि क्वांटिटीनुसार मसाला ज्या प्रमाणात आपण मसाला घेतलेला आहे त्या प्रमाणात पाणी घालायचं आहे. पातळ करायची नाही भाजी, थोडी घट्टच ठेवायची. तर बघा, कमी जास्त पातळ नाही आणि घट्ट नाही. आणि आता हे शिजल्यानंतर याला अजून घट्टपणा घट्टपटपणा येईल भाजीला. तर मी ते जे आपण गोळे करून घेतलेले होते मेथी आणि बेसनाचे, तर असे याप्रमाणे तुम्ही चक म्हणजे चार खापांमध्ये त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्ही हे तळूनसुद्धा घालू शकता आणि असे वाफूनसुद्धा घालू शकता, पण मी म्हणजे कमी तेलात म्हणजे तेलाचा जास्त वापर न नाही करायचा आहे, त्यामुळे मी वाफवून घेतलेले आहे. जर तुम्हाला जास्त तेलकट म्हणजे तळून आवडत असतील तर तुम्ही तळूनसुद्धा हे छान लागतात. तसं मी बाकी ठेवलेलेच आहेत काही वाफ वाफवलेले, तर मी ते सुद्धा तुम्हाला तळून दाखवणार, त्याचीसुद्धा टेस्ट खूप छान येणार. आता या याला उकळी आलेली आहे भाजीला आणि या उकळीमध्ये आपल्याला हे सोडून द्यायचे आहे. आणि आता हे मेथीचे गोळे वाफवलेलेच आहे, पण तरीसुद्धा या उकळीचे उकळी उकळी आलेल्या फोडणीमध्ये आपल्याला हे शिजून घ्यायचे आहे. आणि चवीनुसार मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. मी असं हातानेच मीठ घालते नेहमी, कारण मला ते चमच्याने अंदाज येत नाही, त्यामुळे मी नेहमी हातानेच घालते मीठ. हाताने माझं परफेक्ट मधला प्रमाण समजते. आता आपण झाकण ठेवून कमी गॅसवर याला शिजू देऊ थोडा वेळ, आपोआप त्याला घट्टपणा येतो. आता बघूयात आपली भाजी कितप कुठपर्यंत आली. तर आपली भाजी रेडी झालेली आहे. बघाच तुम्ही, छान तर्रीसुद्धा आलेली आहे भाजीला आणि थोडा घट्टपणा पण आलेला आहे. खूप छान आणि टेस्ट कलर पण छान आलेला आहे भाजीला. आणि आता ही झालेली आहे. छान असा कोथिंब कोथिंबीरचा वरून कोथिंबीर टाकून घ्यायचा आहे वरून आणि भाजी आपली रेडी आहे खाण्यासाठी. तर तुम्हीसुद्धा ही भाजी नक्की कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला ही कशी भाजीची रेसिपी कशी वाटली तर, आणि तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. मेथीची अशी वेगळ्या प्रकारची भाजी सगळ्यांना आवडेल, चवीलाही छान लागते. आणि तेच तेच सुकी मेथीची भाजी किंवा पातळ रश्श्याची भाजी मेथीची किंवा डाळ पालक नेहमी नेहमी तीच भाजी बनवण्यापेक्षा अशी वेगळ्या प्रकारची मेथीची भाजी नक्की बनवून बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि तिथे सबस्क्राईबचं बटन आहे त्याला सबस्क्राईबसुद्धा करा, ज्यामुळे तुम्हाला नवनवीन माझ्या रेसिपी मिळत जाईल. आणि बेल आयकॉनला प्रेस करायचं विसरू नका. Thank you.